पाठीमाग आप्पाला 2,13,000 मताची आघाडी मिळाली होती.
बरोबर.
त्यावेळी निश्चित श्रीरंगआप्पा बारणे 2.5 लाख मताच्या फरकाने विजयी होतील. यामध्ये आमच्या कार्यकर्त्याच्या, नेत्यांच्या आणि मतदाराच्या मनात कुठल्याही प्रकारची शंका नाही. माझ्या पोरांच्या कुंड मला पैसे मिळत नाहीत, पण मोदी वर्षाला 12,000 रुपये पाठवून देतात. त्यामुळे ह्यावेळी 100% आम्ही मोदीलाच मतदान करणार आहे. आणि मतदाराची नाडी आम्हाला कळत असल्यामुळं, मतदार आमच्या बरोबर असल्यामुळं हा शाश्वत आणि 100% एवढ्या मताच्या फरकानं आप्पा विजयी होतील. आणि बारण्यांना चिंचवडमध्ये 1,32,000 मताची आघाडी मिळेल.
चिंचवडमध्ये 1,32,000ची आघाडी.
चिंचवडमध्ये हा जनता मोदींच्या बरोबर आहे, म्हणजे ते आप्पा बरोबर आहे. आणि आम्ही प्रत्येक वेळा सांगताना आप्पाला मत म्हणजेच मोदीला मत आणि मोदीचं चिन्ह म्हणजेच धनुष्यबाण असं सातत्यानं घराघरामध्ये ते बिंबवण्याचं आम्ही काम केल्यामुळं आम्हाला 100% आत्मविश्वास आहे.
नमस्कार, मी अविनाश चिलेकर, PCB टुडेमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. PCB कट्टामध्ये मावळ लोकसभा मतदारसंघाबद्दल अंदाज काय आहेत याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. 13 तारखेला मावळ लोकसभा मतदारसंघाचं मतदान पार पडलेलं आहे. आता 4 जूनला निकाल आहेत. दरम्यानच्या काळामध्ये उमेदवार म्हणजे महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे जे 2 टर्म खासदार आहेत, त्यांचा स्वतःचा दावा आहे की माझंच रेकॉर्ड मागचं मी मोडणार आहे. 2014ला ते 1.5 लाखांनी आले, 2019ला ते 2.5 लाखांनी आले. आता ते स्वतः सांगतायत की माझं रेकॉर्ड मी मोडणार, मताधिक्याने निवडून येणार. त्यांच्या विरोधामध्ये महाआघाडीचे उमेदवार म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे उमेदवार, पिंपरी चिंचवडचे माजी महापौर संजोग वाघेरे यांचा दावा असा आहे की 1,72,704 मतांनी मी निवडून येणार. अगदी दुसऱ्याच दिवशी त्यांनी तो अंदाज दिलेला आहे. कसा दिला काय त्याविषयी मी जास्त बोलू शकत नाही, परंतु मागच्या दोन्ही निवडणुका आपण पाहिल्या म्हणजे अगदी 2009 पासून हा मतदारसंघ ज्या अस्तित्वात आला 2009ला, त्यावेळेसपासूनचा जर आढावा घेतला तर आतापर्यंत या ठिकाणी शिवसेना भाजप युतीचे उमेदवार निवडून आले आहेत. सुरुवातीला गजानन बाबर हे खासदार झाले, नंतर 2014मध्ये श्रीरंग बारणे हे खासदार झाले. 2014मध्ये बारणेंच्या विरोधामध्ये लक्ष्मण जगताप हे शेकापच्या वतीने उभे होते. नंतर 2019ला श्रीरंग बारणे यांच्या विरोधात अजित पवारांचे चिरंजीव पार्थ पवार हे उभे होते. दोनही वेळेला बारणे यांनी भाजप सेना युती म्हणून ज्या पद्धतीने विजय मिळवला त्याच पद्धतीने आता 2024च्या या निवडणुकीमध्ये ते विजय मिळवणार की नाही, त्यांच्याविषयीची अँटी इन्कम्बन्सी ती त्यांना मारक ठरणार का, नरेंद्र मोदी यांच्याबद्दलचा जो विरोधातला प्रचार आहे तो बारणेंना मारक ठरणार का, ह्या सरासर गोष्टींवरती चर्चा सुरू आहे आणि प्रत्येकजण आपापले अंदाज व्यक्त करतायत. परवा आपण पिंपरी चिंचवड शहरातील पत्रकारांशी या विषयावरती बोललेलो आहोत. काही पत्रकारांनी सांगितलं की श्रीरंग बारणे हे जिंकतील, काहींनी सांगितलं हे वाघेरे हे जिंकतील. आता आजच्या चर्चेमध्ये आपण महायुतीचे मावळ लोकसभा मतदारसंघाचं संपूर्ण संयोजन ज्यांच्याकडे होतं असे प्राध्यापक सदाशिव खाडे यांच्याशी चर्चा करणार आहोत. खाडे सर, आपलं स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार.
खाडे सरांचा परिचय असा आहे की पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरणाचे ते अध्यक्ष होते. पेशाने ते प्राध्यापक आहेत, परंतु राजकारणामध्ये स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचे अगदी उजवे हात कट्टर समर्थक म्हणून महाराष्ट्राच्या राजकारणात ते परिचित आहेत. त्यांचा राजकारणाविषयीचा प्रचंड अभ्यास आहे. मावळ लोकसभा मतदारसंघात अगदी सुरुवातीपासून 2009, 2014 आणि 2019 तिन्ही आणि आताची चौथी निवडणूक, चारही निवडणुकांमध्ये जवळपास उमेदवाराच्या सावलीसारखे ते उभे होते. त्यांचा डिटेल आकडेवारी सहित अभ्यास आहे. 6 मतदारसंघ म्हणजे चिंचवड, पिंपरी, मावळ आणि घाटाच्या खाली पनवेल, उरण आणि कर्जत, 6 मतदारसंघामध्ये नेमकी परिस्थिती काय आहे या संदर्भात ते आपल्याशी बोलणार आहोत. सुरुवातीला मी तुम्हाला एक चार्ट दाखवतो. त्या चार्टमध्ये या मतदारसंघात प्रत्येक तालुक्यात मतदान आहे किती आणि झालं किती याबद्दलचा हा चार्ट आहे, हा आपण पाहू शकता. त्याच्यामध्ये मावळमध्ये एकूण 6 तालुक्यात कोणत्या मतदारसंघात किती मतदान आहे, एकूण मतदान किती मतदान झालं आहे, त्याची टक्केवारी किती, याचा तपशील दिलेला आहे. याच्यात मी थोडक्यात तुम्हाला वाचून सुद्धा दाखवतो. हा चार्ट असा आहे. मावळ लोकसभा मतदारसंघात एकूण मतदान आहे 25,85,018, 25,85,018 आणि त्यापैकी झालेलं मतदान आहे 14,84,439. त्याची टक्केवारी आहे 54.87%. पनवेलमध्ये आहे एकूण मतदान 5,91,398 आणि त्यापैकी झालेलं मतदान आहे टोटल एकूण 2,95,973. दुसरा मतदारसंघ आहे कर्जत. कर्जतमध्ये एकूण मतदान आहे 3,09,208 आणि एकूण झालेलं मतदान आहे 1,89,853. तिसरा मतदारसंघ आहे उरण. हे तिन्ही घाटाखालचे मतदारसंघ आहे. उरण मतदारसंघाचं एकूण मतदान आहे 3,19,311 आणि झालेलं मतदान आहे 2,14,169. आता घाटाच्या वरती मावळ तालुका म्हणजे मावळ विधानसभा मतदारसंघात तिथे एकूण मतदान आहे 3,73,408 आणि त्यापैकी झालेलं मतदान आहे 2,06,949. पाचवा मतदारसंघ आहे चिंचवड. चिंचवड मतदारसंघामध्ये एकूण मतदान आहे 6,18,245 आणि त्यात झालेलं मतदान आहे 3,22,700. सहावा मतदारसंघ आहे पिंपरी. पिंपरी मतदारसंघामध्ये 3,73,448 एकूण मतदान आहे आणि त्यापैकी झालेलं मतदान आहे 1,88,995. अशा प्रकारे हे टोटल मतदान 54.87% आहे. आता या संदर्भामध्ये आपण खाडे सरांशी चर्चा करणार आहोत. आता याच्यामध्ये दोनही उमेदवारांनी आपापल्या पद्धतीने त्यांचे अंदाज व्यक्त केलेले आहेत. खाडे सर, तुमच्या पद्धतीने तुम्ही जो अभ्यास केलेला आहे 6 मतदारसंघाचा, 6 विधानसभा मतदारसंघाचा, मावळ लोकसभा मतदारसंघात येणारे 6 विधानसभा मतदारसंघ, त्याच्यामध्ये परिस्थिती नेमकी काय राहील?
मावळ लोकसभा मतदारसंघाचा इतिहास विचारात घेता 2009, 14 आणि 19 त्यावेळी महायुतीचाच उमेदवार इथं विजयी झालेला आहे. त्यामध्ये जर विश्लेषण केलं तर ह्यावेळी उबाठा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना वजा केली तर अजितदादांची राष्ट्रवादी आमच्या बरोबर आली आणि अजितदादाच्या चिरंजीव मागच्या निवडणुकीमध्ये आमच्या महायुतीच्या विरोधात निवडणूक लढला होता, अजितदादाच्या रूपानं ते आमच्या बरोबर आले.
उद्धव बाळासाहेब. बरोबर, बरं.
तर ह्या मावळ लोकसभेचा विचार केला तर प्रशांत ठाकूरच्या रूपानं एक चांगलं नेतृत्व पनवेलमध्ये भारतीय जनता पार्टीचं आहे. तिथं पनवेल महापालिका पूर्ण मेजॉरिटीनं भारतीय जनता पार्टी बरोबर होती.
अच्छा, पनवेल शहर.
पनवेल शहर पूर्ण भारतीय जनता पार्टीचा आणि तिथं मोदी साहेबांना आणि भाजपला मानणारा मोठा वर्ग आहे.
बर.
त्यानंतर उरणला जर आलं तर महेश बालदी तिथले अपक्ष आमदार आहेत, पण पूर्वाश्रमाचे ते आमचे कार्यकर्ते आहेत, म्हणजे ते भाजपशी संलग्न अपक्ष आहेत.
बर, अच्छा,
जे भुईर साहेब तिथं जे निवडणूक लढले ते महायुती म्हणून लढले होते, त्यामुळे त्यांच्या मतदानामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचा 25 ते 40 हजार दरम्यानचा मतदान आहे. ते जर भारतीय जनता पार्टीचं पूर्वाश्रमाचं भारतीय जनता पार्टीला मिळेल.
बर.
कर्जतचा विचार केला तर महेंद्र थोरवे साहेब त्यावेळी महायुती म्हणून लढले, त्यांच्या विरोधात सुरेश लाड लढले. सुरेश लाड ही आता भारतीय जनता पार्टीत आले, तिथंही दोन्ही गट एकत्र होते.
म्हणजे माजी आमदार, आमदार दोन्ही.
माजी आमदार आणि आमदार दोन्ही महायुतीचं काम करत होते. आपण मावळचा विचार केला तर बाळा बेगडे असतील, आमचे गणेश बेगडे असतील, आमचे रवी बेगडे, भारतीय जनता पार्टी विरुद्ध सुनील अण्णा शेळके राष्ट्रवादी. आता सुनील अण्णा शेळके आणि बाळाभाऊ एकत्र आल्यामुळं तिथली परिस्थिती प्रॅक्टिकली वेगळी आहे.
अच्छा,
पुढं पिंपरीत आलं तर पिंपरीमध्ये अण्णा बनसोडे आमचे आमदार आहेत, पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीची पूर्ण सत्ता होती.
बरोबर.
त्यामुळे पिंपरी विधानसभेमध्ये 9 असेल, 14 असेल, 19ला असेल, त्यावेळी प्रत्येक वेळा कमी किमान 25, जास्तीत जास्त 40,000 पर्यंतची आघाडी महायुतीच्या उमेदवाराला मिळालेली आहे.
अच्छा, पिंपरी
पिंपरी विधानसभेत. चिंचवड विधानसभेचा जर विचार केला तर लक्ष्मण भाऊ आमच्या विरोधात लढले महायुतीच्या 2014ला, त्यावेळी सुद्धा चिंचवड विधानसभेमध्ये महायुतीला आघाडी मिळाली होती.
अच्छा.
19लाही महायुतीला आघाडी मिळाली आणि 14ला 24ला तर मिळणारच आहे, काय प्रश्न नाही. सगळा आपण सारासार मावळ लोकसभेचा विचार केला तर मावळ लोकसभेतला कार्यकर्ता, परिवार, शिंदे साहेबांची शिवसेना, अजितदादांचं राष्ट्रवादी, हे सगळे एकसंघपणे एकत्र कामानं पुढे गेलेले आहेत.
अच्छा.
त्यामुळे ह्यावेळी किमान आप्पांचा जो अंदाज आहे, म्हणजे मला आप्पांनी 2014 साली सांगितलं होतं मी एवढ्या मतांनी निवडून येईल, 2019ला सांगितलं होतं एवढ्या मतांनी निवडून येईल. आता आप्पाचा अंदाज आहे पाठीमागच्या वेळीचं रेकॉर्ड मी तोडणार आहे.
बरोबर.
म्हणजे पाठीमाग आप्पाला 2,13,000 मताची आघाडी मिळाली होती.
बरोबर.
त्यावेळी निश्चित श्रीरंग आप्पा बारणे 2.5 लाख मताच्या फरकाने विजयी होतील. यामध्ये आमच्या कार्यकर्त्याच्या, नेत्यांच्या आणि मतदाराच्या मनात कुठल्याही प्रकारची शंका नाही.
काय बोलतोय, म्हणजे हा अति आत्मविश्वास असं वाटत नाही तुम्हाला?
आत्मविश्वास नाही. 9000 सालापासून 24 सालापर्यंत इथल्या मतदाराची जी टेंडन्सी आहे, इथल्या मतदाराची जी मानसिकता आहे ते आम्हाला कळती आणि मतदाराची नाडी आम्हाला कळत असल्यामुळं, मतदार आमच्या बरोबर असल्यामुळं हा शाश्वत आणि 100% एवढ्या मताच्या फरकानं आप्पा विजयी होतील. इथं जी मावळ लोकसभेमध्ये गेल्या 10 वर्षामध्ये जी मोदी साहेबांच्या रूपानं जी कामं झाली त्यामध्ये JNPTचं खूप मोठ्या प्रमाणात एक्सटेन्शन झालं, नव्या मुंबईला एअरपोर्ट झालं, खंडाळा घाटामधलं खूप मोठं रस्त्याचं चांगलं काम होतंय, पिंपरी चिंचवडमध्ये जर विचार केला, स्मार्ट सिटी असेल, असे अनंत प्रोजेक्ट मोदी साहेबांच्या रूपानं हे केलेले आहेत.
मिसिंग लिंकचं काम.
कर्जतमध्ये एका गावामध्ये आम्ही चर्चा करत असताना एक आजोबाचं वय 65 ते 70 वर्ष होतं.
बर.
मी गप्पा मारत मारत विचारलं, त्यावेळी मी कुठेही पक्षाचा उल्लेख केला नाही. त्यांनी सांगितलं, मी म्हणलं बाबा ह्यावेळी कुणाला मतदान करायचं, तर म्हणले बाबांनो तुम्ही कुणी काय करा, माझ्या पोरांच्या कुंड मला पैसे मिळत नाहीत, पण मोदी वर्षाला 12,000 रुपये पाठवून देतात.
बर.
त्यामुळे ह्यावेळी 100% आम्ही मोदीलाच मतदान करणार आहे, कारण आमचा महिन्याचा जो पॉकेट खर्च आहे ते मोदी आम्हाला डायरेक्ट पाठवतात. इतक्या लेवलपर्यंत खेडेगावातल्या एका आदिवासी 60-65 वर्षाच्या बाबांना दिलेलं उत्तर आहे. त्यामुळे प्रचंड मोदी लाट होती.
आणि मोदी लाटेला काही चुकीचं हे केलं जातं, परंतु जनता मोदींच्या बरोबर आहे, म्हणजे ते आप्पा बरोबर आहे. आणि आम्ही प्रत्येक वेळा सांगताना कॉर्नर सभा असेल, मोठ्या सभा असतील, घोंगडी बैठक असतील, नाहीतर रॅली असतील, आप्पाला मत म्हणजेच मोदीला मत आणि मोदीचं चिन्ह म्हणजेच धनुष्यबाण, असं सातत्यानं घराघरामध्ये ते बिंबवण्याचं आम्ही काम केल्यामुळं आम्हाला 100% आत्मविश्वास आहे, आप्पा 2.5 लाखापेक्षा जास्त फरकाने विजय होतील.
मला तुम्हाला एक दुसरा चार्ट दाखवायचा आहे. परवा संजोग वाघेरे जे विरोधातले उमेदवार आहे महाआघाडीचे, त्यांनी एक चार्ट तयार केला आहे. त्यांचा तो अंदाज आहे, त्यांच्या अंदाजानुसार मी तो चार्ट आपल्या प्रेक्षकांना पण दाखवतो. 1,72,704 मतांनी ते विजय होतील असं त्यांनी सांगितले. 1,72,704. त्याच्यामध्ये त्यांनी जे अंदाज दिलेले आहेत ते सुरुवातीला तुम्हाला सांगतो. पनवेलमध्ये त्यांचा अंदाज असा आहे, पनवेलमध्ये एकूण मतदान ते 5,91,398 पैकी 2,95,995 झालेलं आहे. स्वतः संजोग वाघेरे यांना 1,24,318 मतं पडतील आणि श्रीरंग बारणे यांना 1,42,077. थोडक्यामध्ये त्यांनी 17,000ची आघाडी बारणे यांना फक्त पनवेल मतदारसंघात धरलेली. बाकी 4-5ही मतदारसंघ कर्जत, उरण, मावळ, चिंचवड आणि पिंपरी ह्या पाचही मतदारसंघामध्ये त्यांनी जे सांगितलेलं आहे की स्वतःला म्हणजे त्यांना स्वतःलाच आघाडी मिळेल असा त्यांचा दावा आहे. त्यांनी म्हटलंय की कर्जत मतदारसंघामध्ये त्यांना स्वतःला 94,927 मतं मिळतील आणि बारणेंना 75,941, म्हणजे तिथं 18,985ची आघाडी धरलेली आहे. उरण मतदारसंघामध्ये 1,24,214 मतं त्यांना मिळतील आणि श्रीरंग बारणे यांना 68,532 मतं मिळतील, म्हणजे उरणमध्ये 55,682 मतांची आघाडी त्यांना मिळेल. मावळ लोकसभा मतदारसंघ, मावळ तालुक्यामध्ये 1,20,027 मतं ही त्यांना स्वतःला मिळतील आणि निम्म्या निम्मी म्हणजे 66,222 मतं ही श्रीरंग बारणेंना मिळतील, म्हणजे तिथं सुद्धा त्यांनी 53,805ची आघाडी वाघेरे यांनी स्वतःला मिळेल असं म्हटलेलं आहे. चिंचवड मतदारसंघामध्ये चिंचवडमध्ये 1,67,816 मतं वाघेरेंना मिळतील आणि श्रीरंग बारणे यांना 1,54,907 मतं मिळतील, म्हणजे तिथं सुद्धा त्यांना 12,909 मतांची आघाडी चिंचवडमध्ये मिळेल. शेवटचा पिंपरी मतदारसंघ, पिंपरी मतदारसंघामध्ये 1,09,491 मतं संजोग वाघेरे यांना मिळतील आणि 60,409 मतं ही श्रीरंग बारणे यांना मिळतील, म्हणजे तिथं सुद्धा पिंपरी मतदारसंघामध्ये जवळपास 50,082 मतांची आघाडी त्यांना मिळेल. पण त्यांचा जो दावा आहे की उरण, मावळ, पिंपरी या तीनही मतदारसंघामध्ये जवळपास 1,60,000ची आघाडी त्यांना मिळेल.
तुम्ही याच्याशी सहमत आहात का?
मी याच्याशी अजिबात सहमत नाही. पनवेल विधानसभेचा विचार केला तर पनवेल विधानसभेमध्ये 5,91,398 मतदान आहे.
बरोबर. हां.
त्यामध्ये 2,95,923 मतदान झालं.
बरं.
आपण हा सगळा विचार केला तर महायुती महाविकास आघाडी हे सोडून मग नोटा असेल, वंचित असेल, बहुजन असे अन्य अन्य अपक्ष आहेत, त्यांनाही काहीतरी पर्सेंटेज दिलं पाहिजे.
बरोबर, अगदी बरोबर.
त्यामुळं पनवेलमध्ये आप्पांना मिनिमम नोटा आणि इतर सगळ्या पक्षांना आम्ही 25,000 मतदान धरले.
अच्छा.
हा, आणि आप्पांना 1,80,000 मतदान मिळेल आणि महाविकास आघाडीना 90,000 मतदान होईल. तिथं आप्पाला 80 ते 90 हजार मताची सगळ्यात मोठी आघाडी पनवेलमध्ये मिळेल.
पनवेलमध्ये. बर.
त्यानंतर कर्जतला
एकूण हा,
3,92,008 मतदान आहे एकूण, 1,90,000 मतदान झाले.
बरोबर.
तिथल्या वंचितच्या उमेदवार जोशी मॅडम आहेत, त्या सुद्धा तिथल्या स्थानिक असल्यामुळं 20,000 मतदान त्यांना मिळू शकतं.
त्यांना मिळेल,
तिथं महाविकास आघाडीला 80,000 मतदान मिळतील, आप्पाला 90,000 मतदान मिळेल आणि 10,000 मताची तिथंही आप्पाची आघाडी राहील.
बर. बर.
त्यानंतर उरणला 3,19,313 मतदान आहे, 2,14,169 मतदान झाले.
एकूण बरोबर.
तिथं सुद्धा 20-25 हजार नोटा इतर सगळ्या पण मतदान होईल. तिथं महाविकास आघाडीला 1 लाख मतं मिळतील आणि आम्ही आप्पाला 94,000 मतं धरतोय तिथं, म्हणजे जवळपास बरोबर धरतोय.
बर. पण जवळपास बरोबर.
मावळ लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये 3,73,408 मतदान आहे.
टोटल. हा,
तिथं झालेलं मतदान 1,90,000 आहे.
बरोबर. हा,
तिथं आप्पाला आम्ही 1 लाख मतदान धरतोय, 85,000च्या आसपास महाविकास आघाडीला धरतोय आणि 5-10 हजार मतं तिथं इतर पक्षांना धरतोय.
बर.
नंतर चिंचवड विधानसभेमध्ये 6,18,245 मतदान आहे, 3,22,700 मतदान झाले, पण 30,000 मतं आम्ही तिथं वंचित, नोटा सगळ्याला मिळून धरतोय आणि महाविकास आघाडीला 80,000च्या आसपास मतदान होईल.
45. बरोबर. बर.
बारण्यांना म्हणजे महायुतीला ती 2,12,000 मतांनी निवडून हे होईल आणि बारण्यांना चिंचवडमध्ये 1,32,000 मताची आघाडी मिळेल.
चिंचवडमध्ये 1,32,000ची आघाडी.
चिंचवडमध्ये हा तिथला जर इतिहास बघितला तर 9चा बघा, 14चा बघा, 19चा बघा, भाऊ बरोबर असतानाचा बघा, भाऊ बरोबरचा नसताना बघा, तिथला जे वोटर आहे तो मोदी आणि भाजप फॅक्टर आहे.
अच्छा.
आणि चिंचवड विधानसभेचं वैशिष्ट्य आहे म्हणजे जुन्या काळात सुद्धा चिंचवडला प्रतिभा लोखंड्याचा इतिहास बघा, विराज काकड्यांचा इतिहास बघा, शंकरराव की तिथं पवार साहेबांच्या पेक्षा मोठी आघाडी चिंचवडमधून आपल्याला मिळालेली आहे.
भाजपला मिळाली.
त्यामुळे चिंचवडचा मतदार मोठ्या संख्येनं आमचा बाहेर पडला, त्यामुळे आप्पाची आघाडी चिंचवडची कायम राहील.
बर, 1,32,000ची.
हो, चिंचवडला.
मग चिंचवड आणि पनवेलची आघाडी पकडली तर तुम्ही 2-2.5 लाखाच्या आसपास.
हो, 2.5 लाखापेक्षा जास्त फरकानं आम्ही विजयी 100% होणार आहे.
बर, पिंपरी शेवटचा.
पिंपरी सांगतो. पिंपरीत टोटल 3,73,448 मतदान आहे.
हा,
1,89,000 मतदान झाले. 30,000 इतर वंचित, बहुजन सगळे मिळून, कारण स्लम एरिया असल्यामुळे तिथं ते वोटर होऊ शकतो.
बरोबर.
30,000 मतदान त्यांना जाईल. 75,000 मतं महाविकास आघाडीला मिळतील आणि आम्ही आप्पाला इथं 85,000च मतं धरली तरी आप्पा इथं 10,000 मतांना आगावड राहील.
बर.
अशी एकंदरीत सगळी मावळ लोकसभेची परिस्थिती आहे. त्यामुळे श्रीरंग बारणे 2.5 लाख मतापेक्षा जास्त फरकाने विजयी होणार आहे, त्यामध्ये कुठलीही शंका आमच्या मनात नाही.
मला याच्यामध्ये सांगा तुम्ही, मोदींविषयीचा जो नकारात्मक सूर आहे किंवा आप्पांच्या 10 वर्षाची जी अँटी इन्कम्बन्सी, कितीही नाही म्हटलं तरी ती येतेच आपोआप, तो काय प्रश्न येत नाही. सर्वांची सर्व कामं होतात असं नाही. त्याच्यामुळे जी नाराजी आहे, म्हणजे आप्पांची नाराजी, नंतर नरेंद्र मोदी यांच्याविषयीची नाराजी आणि महाराष्ट्रातलं जे तोडफोडीचं राजकारण भाजपने केलेलं आहे, शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली, महागाई, बेरोजगारी, ह्या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर तो परिणाम होणार नाही का हो?
तो परिणाम काय कुठं दिसून नाही आला.
का बोलताय?
कारण मोदींनी इन्फ्रास्ट्रक्चर, देशाचं नाव जागतिक स्तरावर आणि जगामध्ये एक आपल्या देशाची किंमत वाढवली आणि मोठ्या स्वरूपात ह्या मतदारसंघात हजारो कोटीचे प्रोजेक्ट केल्यामुळं जनता त्यांच्यावर खुश आहे.
बर.
आणि त्या प्रोजेक्टचा फॉलोअप श्रीरंगाप्पाही करत असल्यामुळं थोडीफार 2-5% विरोधकाची जलशी राहू शकते, पण मोदींच्या विरोधात कुठंही वातावरण दिसलं नाही. आता समाजामधल्या काय भिन्नता असू शकतात, त्याबद्दल काय दुमत नाही, किंवा आणखीन समाजामधलं काय राजकारण असू शकतं त्याबद्दल नाही, परंतु तो बगलबुवा आहे, त्यामध्ये प्रॅक्टिकली परिस्थिती तशी नाही.
बागुलभाऊ उभा केला फक्त. हा हा, बोकाडी.
तसं बोकाडे आहे, त्यामध्ये कुठंही निदर्शनास येत नाही आणि आलं नाही प्रचारात.
अच्छा, प्रचारामध्ये, प्रचाराच्या याच्यावर तुम्ही पण जे सर्वेक्षणचे अंदाज आहेत किंवा आपण पाहतो की माध्यमांमधून जी काही चर्चा सुरू आहे आता पत्रकारांची वेगवेगळ्या स्तरावरती, की त्याच्यामध्ये तर त्यांचा कल संपूर्ण वाघेरेंच्या बाजूने दिसतो.
नाही, पत्रकारांचा कल तिथल्या तिथल्या स्थानिक त्यांचे त्यांचे रिलेशन्स, त्यांच्या त्यांच्या संबंधितले हे त्याच्यावर राहतो. आता सगळ्या आता पत्रकारांचा कल जर आपण विचारात घेतला, तुमच्या जी PCB today परवा जी पत्रकारांची मुलाखत घेतली ती मी पाहिली, त्यामध्ये 60-65% बारणेच येणारच सांगत होते आणि 30, 35, 40% डबल सांगत होते, 50-50 म्हणायचे.
असा ठाम विश्वास कुणीच दिला नाही. त्यामुळे तो कल म्हणू शकतो, तो विचाराची मानसिकता म्हणू शकतो, परिस्थिती तशी नाहीये.
अच्छा, वास्तव वेगळं आहे.
वास्तव वेगळं आहे.
कारण सट्टा बाजार तर मी आता सट्टा बाजारचे मी सलग 4-5 दिवस त्या संदर्भातला आढावा घेतो. त्याच्यामध्ये मी पाहिलं की सुरुवातीला श्रीरंग बारणे यांना 20 पैसे होते आणि संजोग वाघेरे यांना 1 रुपये 80 पैसे होते. नंतरच्या काळामध्ये श्रीरंग बारणे यांचे 50 पैसे झाले आणि संजोग वाघेरे यांना 1 रुपया 20 पैसे झाले. म्हणजे हा कल सुद्धा बदलतोय. तशाच पद्धतीने जसजसे लोकांना अंदाज येतील तसा निकाल बदललेला असेल का हो?
निकाल बदलणार नाही तसा. निकाल एकदा जनतेनं मतदान करून झालंय.
मतदान केलेलं आहे.
आता ही सगळ्या चर्चा आहेत.
अच्छा, नुसत्या चर्चा.
सट्टा बाजार असेल, हे असेल, सट्टा बाजार कशावर चालतो? जनतेच्या कलावर चालतो.
हो, बरोबर, अंदाज सगळे, ते अंदाज.
शेवटी अंदाज आहे. कुणी कुठे किती पैसे लावायचे ते सट्टेवाले किंवा तो तो सट्टा लावणारा ठरवतो. त्याला जी बाहेर पब्लिक मधली चर्चा आहे त्या चर्चेवर आधारित तो पैसे लावतो.
बरोबर.
आणि त्याचं अनुमान असं बघितलं तर सट्टा बाजारमध्ये सुद्धा श्रीरंगआप्पा बारणेच पुढे आहेत. 50 पैसे आणि 80-90 पैसे किंवा 1.20, म्हणजे त्यामध्ये सट्टा बाजारात सुद्धा मत आहे आप्पाच निवडून येणार, असंच आहे ना.
मला शेवटचा प्रश्न तुमचा असा आहे की या संपूर्ण याच्यामध्ये तुमची प्रचाराची भट्टी काय जमले नाही असं म्हणतात, त्याचं कारण असं आहे म्हणजे तुम्ही भाजपचे जे निष्ठावंत सोडले तर बाकी भाजपमध्ये आलेले जे कार्यकर्ते आहेत किंवा जे नगरसेवक आहेत तुमचे 40-50 नगरसेवक तुमचे भाजपमध्ये हे राष्ट्रवादीतून इकडून आलेले नगरसेवक आहेत, ही प्रचारामध्ये कुठं दिसलं नाही. तीच पद्धत, पण तोच एकूण साचा राष्ट्रवादीच्या बाबतीत होता. राष्ट्रवादी काँग्रेसचे पिंपरीचे अण्णा बनसोडे आमदार तर प्रचारक कुठेच दिसले नाही तुमच्या ह्याच्यामध्ये. आणि ओव्हरऑल संपूर्ण Pimpri Chinchwad शहरातील राष्ट्रवादीचे जे कार्यकर्ते होते ते सगळे संजोग वाघेरे यांच्या फेवरमध्ये होते, त्यांच्या बाजूने प्रचार करत होते. कारण का तर संजोग वाघेरे हे आतापर्यंत त्यांचं संपूर्ण मागचं कारकीर्द 20-25 वर्षाची राष्ट्रवादीत गेले. ते शहराचे 8 वर्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष होते. त्यांनी तयार केलेली जी राष्ट्रवादी काँग्रेसची बॉडी ती इकडं आता अजित पवारांकडे, ती संपूर्ण त्यांच्या प्रचारामध्ये होती. याचा परिणाम होणार नाही का हो? राष्ट्रवादी काँग्रेसची सगळी मतं तुम्हाला मिळतील असं कसं गृहीत धरता तुम्ही?
याचा परिणाम किती पर्सेंटेज होतोय, परंतु मावळ लोकसभेमध्ये महायुतीचं जे वातावरण होतं ते खूप चांगलं होतं. मावळमध्ये म्हणजे पनवेलला समन्वय खूप चांगला होता, उरणला खूप समन्वय चांगला होता, कर्जतला खूप समन्वय चांगला होता, मावळमध्ये समन्वय चांगला होता, पिंपरीमध्ये होता, चिंचवडमध्ये होता. आणि महायुतीची समन्वय समिती खूप चांगलं काम करत होती. आता ह्यामध्ये जे आमचे भारतीय जनता पार्टीच्या कमळाच्या चित्रावर जे नगरसेवक निवडून आले, जे NCPचे नगरसेवक आहेत किंवा जे आप्पाबरोबर आलेले नगरसेवक आहेत किंवा जे RPIच्या कार्यकर्ते आहेत, या सगळ्यात समन्वय ठेवून घर टू घर, म्हणजे पिंपरी चिंचवड शहरात एक बी घर असं दाखवा की तिथं पत्रक नाही गेलं आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांनी दिलं. मग ते पत्रक गेलं, तिथं स्लिप गेली आणि सगळ्या व्यवस्था एकदम चांगल्या झाल्या. महायुतीचे सगळे नेते, मग विधानसभा एकमेकाच्या विरोधात लढलेले सुद्धा नेत्यांनी मोदींच्यासाठी, आप्पाच्यासाठी एकत्र येऊन हातात हात घालून काम केलं. त्यामुळेच आपण 2.5 लाख मताच्या फरकानं विजयी होतोय.
अच्छा, म्हणजे हे कारण आहे त्याच्या मागचं. पण त्या तुलनेमध्ये संजोग वाघेरेंची यंत्रणा, जनमत संजोग वाघेरेंच्या आपण जे चर्चा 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 मार्केटमध्ये जे होतो, अंडर करंट ज्याला म्हणतो थोडक्यामध्ये,
अंडर करंट वगैरे कुठं काय दिसला नाही. जनता मोदींच्या बरोबर होती, महाविकास आघाडी बरोबर काय जनता दिसली नाही.
अच्छा. आणि एकमेकाच्या विरोधात लढलेले जे आमदार आहेत त्यांनी प्रामाणिकपणे युतीचा प्रचार केलाय का हो?
सगळ्या एकमेकाच्या विरोधात लढलेल्या सगळ्या उमेदवारांनी मोदीसाठी, विकासासाठी आणि देशासाठी एकत्रपणे एकसंघपणे काम केलं.
शिंदेची शिवसेना आहे कुठे मतदारसंघामध्ये?
नाही, त्या आता महेंद्र थोरवे आमदार आहेत. प्रत्येक ठिकाणी 15, 20, 25% शिवसेनेतला वर्ग शिंदे साहेबांच्या बरोबर आला आहे, आप्पांच्या बरोबर काय ठिकाणी आलेला आहे. त्यामुळं शिंदे सेना कमी असली तर भारतीय जनता पार्टीनंच ही प्रत्येक वेळा निवडणूक लीड केल्यामुळं ह्यावेळी ही प्रशांत ठाकूर पासून, शंकरभाऊ जगताप पासून, अश्विनताई जगताप पासून, उमा कापरेंच्या पासून, अमर साबळ्यापासून सगळ्यांनी, बाळा बेगडेंच्या पासून, खाली सुरेश लाड पासून, किरण ठाकूर पासून, अविनाश कोळी पासून, प्रशांत ठाकूर पासून, महेश बालदीपर्यंत, बाळासाहेब पाटलापासून विक्रांत पाटलापर्यंत सगळ्यांनी निवडणूक लीड केली आणि खूप चांगली लीड केली.
अच्छा, मग थोडक्यामध्ये भाजपने ही निवडणूक लीड केल्यामुळे आप्पांचा विजय निश्चित असतो.
निश्चित आहे. हा
सर, तुम्ही आला तिथे चर्चा केलीत आणि जवळपास एक वस्तुनिष्ठ परिस्थिती काय आहे याबद्दल तुम्ही सांगितलं. तुमचा आकडेवारीचा अभ्यास चांगला आहे. अपेक्षा करूया 4 तारखेच्या निकालामध्ये तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे 1.5 लाख, 2 लाख, 2.5 लाख, तुमचा अंदाज आहे 2.5 लाखाचा, बारणेंचा अंदाज आहे साधारण 2 लाखाच्या आसपास ते निवडून येतील आणि स्वतः संजोग पाटील म्हणतात ते 1.75 लाखांनी निवडून येतील.
निकालाची.
वस्तुस्थिती पाहिली आताची तर तुम्ही सांगता त्याच्यामध्ये तथ्य दिसतंय. अपेक्षा करूया श्रीरंग बारणे हे खासदार होतील. तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, नमस्कार.
धन्यवाद.